हो आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे काय सांगणार लोकशाहीचा उत्सव चाललेला आहे या उत्सवामध्ये मतदान हा केवळ आपला हक्क नाही आहे ते आपलं कर्तव्य देखील आहे तो आपला अधिकार देखील आहे आणि म्हणून माझ्या कुटुंबासकट मी आज मतदान केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना आमच्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना सगळ्यांना माझी विनंती आहे सर्वांनी मतदान करा लोकशाहीमध्ये आपण सरकारकडनं अपेक्षा ठेवतो त्या अपेक्षा ठेवत असताना जो मतदान करतो त्याला जास्त अपेक्षा ठेवण्याचा अधिकार आहे त्यामुळे आपल्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता सर्वांनी भरभरून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना विनंती मतदारांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो पुढे जसं बोललं तर टक्का वाढेल कशा प्रकारे बघता तुम्ही मला निश्चितपणे वाटतं याचं कारण एकतर लोकसभेमध्ये याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ होता काही प्रमाणात तो कमी झालेला आहे दुसरं लोकसभेच्या वेळी वोटिंगची सिस्टीम ही अत्यंत स्लो होती ज्याच्या तक्रारीनंतर आम्ही केल्या त्यामुळे आता सिस्टीममध्ये दे देखील इम्प्रुव्हमेंट करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं लोकसभेसारखं रणरंत ऊन हे आता आज नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे टक्का वाढला बहिणी पण जास्त संख्येने निघाल्यामुळे वाढू शकतो मला असं वाटतं की महाराष्ट्रात आपण नेहमी पाहतो इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये महिलांचा टक्का हा पाच ते सहा टक्क्याने कमी असतो पुरुषांपेक्षा मला असं वाटतं की यावेळी निश्चितपणे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मतदान करतील आणि ही जी टक्केवारी आहे त्यातला जो फरक आहे तो भरून काढून झालेला आहे अपेक्षेपेक्षा नऊ वाजेपर्यंत आजच्या महाराष्ट्रात मतदान फार कमी झालेलं आहे नाही नाही अपेक्षा एवढंच झालं आहे कुठेही कमी झालेलं नाही चेहऱ्यावर काय वाटलं चेहऱ्यावर हास्य दिसतं तुमच्या चेहऱ्यावर नाही नाही हास्य म्हणजे जनतेचं प्रेम जेव्हा मिळतं हो। तेव्हा चेहऱ्यावर हास्य असतं ते प्रेम मिळताना दिसत आहे म्हणून चेहऱ्यावर हास्य आहे काही घटना घडल्या राज्यामध्ये अनिल देशमुखांची घटना असेल इतर भागामध्ये घटना असेल कशा प्रकारे बघता काय वाटतं तुम्हाला घटना घडल्या त्यावर अनेक उमेदवारांनी काही प्रयत्न केले सांगू अनिल देशमुखांचं जे प्रकरण आहे दगडफेक आहे त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल एस पी आणि आयजींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती त्याच्यामध्ये रजनीकांत सारखा असा मागून समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं बिटकॉईन बिटकाईन मध्ये नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप आहे काही ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवले जाते मी देखील मीडियामध्ये हे सर्व बघितलेलं आहे माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे काय यात खरं आहे हे, हे सर्वांसमोर आलं पाहिजे कारण आरोप गंभीर आहेत अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार आहे